हाय, मी ना आज मस्त चिवडा केला. आता तुम्ही म्हणाल दिवाळी संपली आणि ही चिवडा कसला दाखवतीयस, पण असं नाही. मी पहिला चिवडा केला होता तेव्हा मी व्हिडिओ शूट करायला विसरले. सो मी दुसरा लॉट केला, म्हणजे दुसऱ्यांदा मी चिवडा बनवला. तर मी काय बनवलं, तर शेंगदाणे घेतले, डाळ्या घेतल्या, मिरच्या, कढीपत्ता, खोबरं आणि पोहे घेतले बरं का, कांद्याचे पोहे, कांदे पोहे जे करतो ना ते पोहे सुकेच घेतले आणि ते छान भरपूर तेलात मी असे मस्त तळून घेतले. आणि बघा शेंगदाणेही खरपूस छान तळून घेतले, मस्त एका भांड्यात काढलं सगळं तळून. आणि बघा कढीपत्ताही घातला आहे. असं छान शेंगदाणे, डाळ्या, खोबरं, कढीपत्ता, मिरची असं छान तेलामध्ये मस्त तळून घ्यायचं खरपूस. आणि ते सगळं एका भांड्यात काढूया. आणि चाकूने थोडंसं हलवायचं, चाकू किंवा चमच्याने थोडं हलवून घ्यायचं, म्हणजे चुकून थोडं तळायचं राहिलं असेल तर तेही छान तळलं जातं खरपूस असं मस्त. बघा आपलं छान तळून झालेलं आहे. सो आपण आता ते पोह्यांवर का टाकून घेऊया. आणि बघा एकीकडे मिक्सरमध्ये मी बडीशोप, जिरे एक एक चमचा घेतले आहे. नंतर त्यात लाल तिखट, हळद, थोडी आमचूर पावडर, थोडं मीठ, थोडी साखर आणि थोडा गरम मसाला असा मस्त छानपैकी मिक्सरच्या भांड्यात सर्व साहित्य एकत्र घेऊन असं मस्त मी त्याची आता पावडर करून घेणार आहे. मीठ घ्यायचंय तुम्ही चवीपुरता. आणि बघा साखर घेतली आहे मी, हिंग घेतला आहे पाव चमचा. असं सगळ्याची छान पावडर करून घेणार आहे. तर आता आपलं हे सगळं तळून झालं आहे. सो ती पावडर त्या चिवड्यावर मी घालणार आहे आणि छान मिक्स करायचं आहे. सगळ्या चिवड्याला ती पावडर लागली पाहिजे, म्हणजे पावडर म्हणजे मसाला लागला पाहिजे छानपैकी मस्त असा छान मसाला लावून घ्यायचा. आणि हा चिवडा बरं का आठ ते दहा दिवस छान टिकतो, वासही येत नाही आणि चवीला खूप सुंदर लागतो. आमच्याकडे तर हा चिवडा प्रचंड आवडतो. सो मी पहिला व्हिडिओ करायला विसरले, त्यामुळे मी दुसऱ्यांदा चिवडा केला. चला म्हटलं तुम्हालाही दाखवूया, तुम्हीही कराल असा चिवडा छानपैकी आणि तुम्हाला सगळ्यांना आवडेल असा चिवडा मी बनवला आहे. खूपच टेस्टी लागतो चिवडा. सो तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का.